छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जनहित असंघटित कामगार संघटनेच्या वतीने विविध उपक्रम संपन्न. आपल्या महाराष्ट्राला सामाजिक समतेसाठी कार्य करणाऱ्या समाजसुधारकांची मोठी यादी सांगता येईल. मात्र त्यामध्ये सर्वप्रथम मागास समाजाला आरक्षण देऊन प्रत्येक क्षेत्रात सामाजिक समतेला प्राधान्य देण्यासाठी छत्रपती शाहू महाराज यांनी केलेले कार्य अविस्मरणीय आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे माजी शहर सरचिटणीस शशी थोरात यांनी केले. जनहित असंघटित कामगार संघटनेच्या वतीने आयोजित छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त अंबिकानगर भाग 1 व शिवगंगानगर भाग 5, कुमठा नाका परिसरात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी परिसरातील जवळपास 200 विद्यार्थ्यांसाठी शालोपयोगी साहित्याचे वाटप, संजय गांधी निराधार योजनेतील 9 निराधारांना अनुदान मंजुरी प्रमाणपत्राचे वाटप जनहित असंघटित कामगार संघटनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी बोलताना शशी थोरात यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या सामाजिक कार्याचा इतिहास मांडला. प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमास उपस्थित असलेले महाबँकेचे माजी अधिकारी गौतम रिकिबे म्हणाले की, छत्रपती शाहू महाराजांनी शैक्षणिक क्षेत्रात दिलेल्या आरक्षणामुळे तसेच त्यांनी उभारलेल्या वसतिगृह, व्यायामशाळा यामुळे एकूणच साक्षर आणि सदृढ समाज निर्माण करण्यासाठी दूरदृष्टीने जे कार्य केले त्याचाच सकारात्मक परिणाम म्हणून आज समाजात बऱ्याच प्रमाणात समानता आली आहे. महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातील मागास समाजाला छत्रपती शाहूंचे कार्य उपकृत करणारे आहे. कार्यक्रमाचे प्रस्ताविक करताना जनहित असंघटित कामगार संघटनेचे अध्यक्ष बाळू गोणे यांनी जनहित असंघटित कामगार संघटनेच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध सामाजिक, शैक्षणिक, समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली. तसेच संस्थेच्या कार्याची प्रेरणाही छत्रपती शाहूंच्या कार्यातून घेतली असल्याचे सांगितले. यावेळी जनहित असंघटित कामगार संघटनेचे सचिव मल्लीनाथ गोणे, नरसप्पा इप्पाकायलू, संजय बनसोडे, मुकेश चौधरी, रणजित दहिवाले, पुंडलिक बिज्जर्गी, श्रीकांत शिंदे, अनिल वाघमारे, श्रीशैल आलदी, दनाने सर यांच्यासह जनहित असंघटित कामगार संघटनेचे पदाधिकारी, सदस्य व परिसरातील विद्यार्थी, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन जनहित असंघटित कामगार संघटनेचे उपाध्यक्ष दयानंद शिवशरण यांनी केले. कार्यक्रमास उपस्थित नागरिकांना अल्पोहाराचे वाटप करण्यात आले.
सरचिटणीस आपले गौतम रिकिबे साहेब, बँकेचे, महाराष्ट्र बँकेचे वरिष्ठ अधिकारी, तर दरवेळेला प्रमुख पाहुणे आपल्याकडे येतात, आपल्याला प्रोत्साहन देतात. सगळे जनहितचे जेवढे बी कार्यकर्ते आहेत, सगळे कार्यकर्ते आपल्या कार्यक्रमासाठी झटत्यात, येतात. सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे की आपण गेल्या 10 वर्षापासून हे कार्यक्रम साजरा करत आहे आणि 10 वर्षापासून कधीही या कार्यक्रमाला आपल्या म्हणजे असं एकही वर्षी बंद राहिलं नाही. कार्यक्रम करतच आहे. नवीन जुने जे काही सभासद आहेत, कामगार आहेत, जे काही कामगार कार्ड केलेले आहेत, काय लोकांना आता सध्या आपण या 6 महिन्यात 8 जणाला संजय निराधारचं योजनेचा लाभ मिळवून दिले. ते आता आलेले असतील, त्यांना बी मान्यवरच्या हस्ते सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. तर सांगण्याचं हे तात्पर्य आहे की ज्या ज्या वेळेला कुणीही ह्या ऑफिसला आपली अडचण किंवा आपलं काम घेऊन येईल, आपण भरपूर प्रयत्न करतो की त्याचं काम झालं पाहिजे. आता एखाद्याचं राहिलं असेल किंवा एखाद्याचं पुढं होईल सुद्धा असं आहे, पण प्रयत्न मात्र आपण 100% करतो की त्यांचं काम झालं पाहिजे. आणि आपल्याला सुद्धा कुठं कुठं आपल्याला अडचणी येतील, माननीय सुभाष बापू देशमुख साहेब असो किंवा भैया असो किंवा शशीभाऊ थोरात असो, जे बी पक्षाचे नेते आहेत, आपल्याला जागोजागी जिथं अडचण येते तिथं आपल्याला मदत करतात. त्यामुळे आपले कामं कुठली थांबत नाहीत. भरपूर आपलं काम आतापर्यंत केलेलं आहे आणि याच्या पुढेही आपण कामं करत राहायचं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य काय, काम झालं की आपण काय करतो, दुर्लक्ष करतो. समजा आता कामगार कार्ड आहे, ज्या वेळेला त्याला वर्षाला एकदा रिन्यू करावं लागतंय, पण आपण त्याला बघत नाही 3-3, 2-2 वर्षे, आणि ते तसंच राहतंय रिन्यू करायचं. आणि नंतर कुठली योजना आली की मग आपल्याला आठवतंय की बाबा रिन्यू केलं पाहिजे. तर असं न करता आपण सातत्यानं म्हणजे नेहमी या ऑफिसला येऊन आपली काय अडचण असेल, आज नाही झाली तर उद्या नक्कीच होणार आहे ते. काय तर त्यासाठी आपण नेहमी येऊन, नेहमी आपलं काही अडचण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही करायचं 100% प्रयत्न करू. आणि आतापर्यंत केलेला आहे, रेशन कार्ड असो, निराधारचा असो, कामगार कार्ड असो, आपले प्रस्तावनाची योजना असो, सगळी कामं आपण आतापर्यंत केलेलं आहे आणि यापुढे करणार. तर आता आपल्याला विषय आहे भांड्याचा. भांड्याचा विषय आता कसं झालंय, तिथं जाऊन आज बुधवारी दिवसभरात कुपन घ्यावं लागतं. मग आता आपले कामगार तिथं दिवसभर जाऊन कुपन घेऊ शकत नाहीत. मग त्यासाठी आपण साहेबांना सांगितलं, साहेब म्हणले, थोडं गर्दी आहे, जरा गर्दी कम झाली की तुम्हाला आम्ही कुपन देऊ. पण जर कुणाला जर अर्जंट असेल तर ते आज जाऊन तिथं कुपन घेऊ शकतात. आणि त्यांनी तारीख दिली, त्या तारखेला आपली गाडी जाते, त्या गाडीला जाऊन भांडे आणू शकतात. आणि नंतर राहिला आता प्रस्तावचं. प्रस्तावचं आता शाळा सुरू झालेली आहे, तर आपला ज्यांचे ज्यांचे कार्ड रिन्यू आहेत त्यांनी काय करा की आपले लेकरांचं पहिलीपासून ते 3वीपर्यंत त्यांचे जे डॉक्युमेंट आहेत आपल्याकडनं लिस्ट ते डॉक्युमेंट जमा करा, जेणेकरून आता अजून 2 महिने, 2 महिन्यानंतर परत आचारसंहिता लागते की आता परत इलेक्शनच्या वेळी सगळं काम बंद असते, तर त्या 2 महिन्याच्या आत आपला प्रस्ताव मंजूर होऊ शकतो. तर आज या ठिकाणी आपण आलाव आणि एक माहिती सांगायची की आता निराधारचे जे साहेब येणार होते त्यांनी माहिती सांगितलेली आहे की आपण दरवर्षी हयातीचा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि हयातीचा फॉर्म भरून दिल्यानंतर तरच आपली पेन्शन चालू राहणार आहे. आणि त्यानंतर दुसरी की आपल्या संस्थेच्या वतीने, प्रत्येक संघटनेच्या वतीनं एक असं पत्र देण्यात आहे, जिल्हाधिकाऱ्याला येणार आहे की जे निराधारची पेन्शन 1500 रुपये आहे तर त्याला आपल्याला 3000 करून द्या म्हणून. तर हे कर्नाटकमध्ये चालू आहे 3000 रुपये, आपल्या इथं फक्त 1500 रुपये चालू आहे. तर कर्नाटकमध्ये जसं 3000 रुपये चालू आहे तसं आपल्याला सुद्धा 3000 रुपये मिळावं हे आपल्याला निवेदन द्यायचं आहे. तर तेही साहेबांच्या बी कानावर टाकलेलं आहे आणि तिथल्या तहसील साहेबांच्या बी कानावर टाकलेलं आहे. तर त्या पद्धतीनं 3000 पेन्शन महिन्याला सुरू होते. आणि जे काय कामगार योजनेचे आहेत ते आतापर्यंत बंद होतं, आचारसंहितामुळे आता चालू झालेलं आहे. हळूहळू सगळे कामं आपले पूर्ण होते. आणि यानंतर सांगायचं म्हणजे तर आता आमचे एक मुलगी सत्कार आहे का? हा, ठीक आहे. आता मान्यवरचा सत्कार होईल. ठीक आहे.
आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मोठ्या प्रमाणात मदत त्यांनी शिक्षणाच्या बाबतीत केली. हे काम त्यांचं वाखाणण्याजोगं आहे. एक माणसाला त्यांनी सहकार्य केलं आणि तो माणूस आज भारतात नव्हे तर जगाच्या इतिहासात आपल्या देशाचं नाव कसं उंचावर नेईल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडनं आपण शिकलं पाहिजे. असे अनेक काम, सामाजिक काम छत्रपती शाहू महाराजांनी केले आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होत आहे. मी पुन्हा एकदा या भागातील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब कोणे असतील, त्यांचं मी खरोखरच कौतुक करतो की शाहू महाराजांचा वारसा, त्यांच्या विचारांचा वारसा सर्वसामान्य लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आज एकच बाळासाहेब नव्हे तर प्रत्येक घरामध्ये बाळासाहेब कोणे तयार झाले पाहिजे आणि शाहू महाराजांचे विचार हे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलं पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मी छत्रपती राजा शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.